म्हणून आम्ही आता येणाऱ्या स्वातंत्र्य दिनी पंधरा ऑगस्टले या देशाची लोकशाही वाचली पाहिजे. म्हणून हे काही या देशात आता जे वाता ए भाऊ या देशात जे आता काही वातावरण चालू आहे का, देशामध्ये सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस ले राहुल गांधीनं जे पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेत उत्तर द्याले इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाले उत्तर द्याले उत्तर नाही आहे. मग आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणते का तुम्ही शपथपत्रावर लिहून द्या. अबे चोट्टे तुम्ही द्या, या देशाची लोकशाही धोक्यात आणण्याचं काम तुम्ही केलं आहे. एका एका घरात दोनशे दोनशे मतदार कोंबले आहे. तुम्ही एका एका ठीक आहे मतदाराचं नाव चार चार राज्यात नेमलं आहे. एक मतदार वेगवेगळ्या पोलिंग बूथवर आहे. एका एका मतदाराचे वेगवेगळे इपिक I D आहे. आ ज्याचा घर क्रमांक झिरो आहे असे कितीतरी घर आहे झिरो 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 क्रमांकाचे, सब बोगसबाजी काम करून ठेवलं आहे. म्हणून या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. या देशाच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं ठीक आहे पारदर्शकपणे निवडणूक प्रक्रिया राबवली पाहिजे. त्याच्यानंतर जे अवैध पद्धतीनं सरकार निवडून आलं त्यांना राजीनामे दिले पाहिजे आणि या देशाची मतदान प्रक्रिया ही बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे. ईव्हीएम मशीन बंद व्हायला पाहिजे. त्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेचे इलेक्शन असो का विधानसभा, विधान परिषदे किंवा लोकसभेचे इलेक्शन असो, माय म्हणणं एवढं आहे का ही लोकशाही भक्कम झाली भक्कम झाली पाहिजे. या देशा हा देश म जिंदा रहू या ना रहू, ये देश जिंदा रहना चाहिए. म्हणून आम्ही ठीक आहे ए भाऊ म्हणून आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वर्धेला स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे. ही बजाज चौक, आर्वी नाका चौक, पावडे चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मा ठीक आहे सर्व राजकीय आणि सामाजिक सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना यांचा ह्या उपक्रम आहे. ठीक आहे, एक सही ठीक आहे एक सही या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी त्या दिवशी तुम्ही येऊन करा तिथं.